श्रेष्ठ विचार सफलता का आधार प्रजापिता ब्रम्हाकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालय यांच्यामार्फत कल्याण शहरात प्रथमच माननीय राष्ट्रपती द्वारा नारी शक्ती पुरस्कार सन्मानित विश्वविख्यायिका आदरणीय बी के शिवानी दिदी यांच्या मधुर वाणीने श्रेष्ठ विचार सफलता का आधार हा ईश्वरीय ज्ञान कार्यक्रम रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत वासुदेव बळवंत फडके मैदान, लाल चौकी, आधारवाडी, कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आपण या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी एक दिवस अगोदर आपले नाव नोंदणी करणे आवश्यक असून पुढील दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा, अशी विनंती प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय कल्याण तर्फे करण्यात आलेली आहे.
नमस्कार, ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी संस्थेद्वारे आज आपल्या कल्याण शहरामध्ये खूप सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. विश्वविख्यात वक्ता शिवानी दीदी आपल्याकडे येत आहेत. एकवीस तारखेला रविवारी सकाळी सात ते नऊ, सगळ्यांनी साडेसहा वाजता यावं असं आमचं आवाहन आहे. श्रेष्ठ विचारांच्या आधारे जीवनामध्ये सफलता हा सुंदर विषय घेऊन शिवानी दीदी येत आहेत आणि आपल्याला मार्गदर्शन करून आध्यात्मिक जगतामध्ये घेऊन जातील आणि मेडिटेशनचा खूप सुंदर अनुभव करवतील. म्हणून कल्याणकरांना सगळ्यांना आवाहन आहे की आपण वेळेवर उपस्थित राहून कार्यक्रमाचा पूर्ण लाभ घ्यावा.
या कार्यक्रमाला किती जण येणार आहेत?
धन्यवाद. ओम शांती. पाच हजार लोकांचं आपण आवाहन केलेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे की त्याच्यापेक्षाही जास्ती नागरिक लाभ घेतील.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.